आज मी एका अशा क्रिकेटपटूबद्दल बोलणार आहे की जो भारताचा पहिला जागतिक दर्जाचा क्रिकेटपटू होता, जो दलित होता, ज्याच्याकडे चेंडू दुरून फेकत, ज्याला खेळाडू स्पर्श करत नसत, ज्याच्यासाठी चहाची भांडी ही वेगळी असत, जेवणाची ताटं वेगळी असत, त्याच्याकडे बघणारा जो कोण हेल्पर असे तो सुद्धा दलित असे. पण तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हिरो होता. त्याने दलितांचं स्टेटस क्रिकेटमधला पूर्णपणे बदलून टाकला. त्याचं नाव होतं पी बाळू, बाळू पालवणकर. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri तुमचं Cricket with Dwarkanath Sanzgiri ह्या स्टोरी टेलवरच्या कार्यक्रमात स्वागत करतो. काही दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, मी पुण्यामध्ये पुणा क्लबवर बसलो होतो आणि पुणा क्लब हा अतिशय उत्कृष्ट असा क्लब आहे. जुना ब्रिटिश क्लब आहे, ते जुनं ब्रिटिश आर्किटेक्चर आहे, छान पॅव्हेलियन आहे. मस्त जेवत बसलो होतो आणि समोर एक मस्त हिरवळ होती, पायाला गुदगुदल्या करणारी अशी ती हिरवळ. माझं मन हळूहळू हळूहळू भूतकाळात उतरत गेलं आणि त्या हिरवळीवरून एक सतरा वर्षाचा मुलगा मला चालत येताना दिसला. किती मागे गेलं असेल माझं मन? माझं मन गेलं अठराशे ब्याण्णव मध्ये आणि एक मला कृश काळ्या रंगाचा मुलगा माझ्याकडे येताना दिसला. जवळ आल्यानंतर लक्षात आलं की माझ्या डोळ्यासमोर जे चित्र उभं राहते ते पी बाळू किंवा बाळू पालवणकर यांचं. बाळू पालवणकर हे ज्याला
Sample complete. Ready to continue?